नमस्कार, माझं नाव जान्हवी रौराडे. आनंदाच्या शाळेची मी मुख्य प्रवक्ता. आजच्या कॅम्पमधून मी काय शिकली? सर्वप्रथम आम्ही जायला निघालो. जाताना आमच्या चर्चा चालूच होत्या. अशा चर्चा करत करत आम्ही पोहोचलो. तेथे आमचे प्रमुख पाहुणे म्हणून अमर कांबळे सर, प्रमुख वक्ता म्हणून सुजल सर आमच्या बोलण्यावर आम्हाला भेटायला एकाच शब्दात तयार झाले. सर्वात मजेशीर म्हणजे आज सरांनी मंत्रिमंडळ जाहीर केलं. त्यामध्ये मुख्यमंत्री प्रेम अवचार, अर्थमंत्री आदित्य मोरे, वाचन मंत्री अर्णव कांबळे, नियोजन मंत्री शिवम अवचार आणि मुख्य प्रवक्ता म्हणून मला निवडलं होतं. आणि सरांनी ज्यांना निवडलं त्यांना विचार करूनच मग शपथ घेतली. नंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रथम कांबळे सरांनी मतं मांडली, नंतर सुजल सरांनी. त्यांनी सांगितले, आपले आईवडील आपल्यासाठी किती कष्ट करतात, आपण ते फेडू शकत नाही, पण त्यांचं स्वप्न पूर्ण करू शकतो. तसेच मला शेवटी ते म्हणाले की स्वप्न एवढं पाहायचं आणि त्यासाठी मेहनतसुद्धा एवढी करायची की शेवटी ते पूर्णच झालं पाहिजे. त्यांचं स्वप्न मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि ते त्यासाठी धडपडही करत आहेत. तसंच माझं स्वप्न PSI म्हणजेच पोलीस सब इन्स्पेक्टर. आणि सुजल सरांच्या गोष्टीतून एवढं तर लक्षात आलं की मी माझ्या स्वप्नासाठी खूप मेहनत करणार आणि ते मिळवणारसुद्धा. पहिलेसुद्धा आमच्या इथे एक कॅम्प झाला. तेथे चंद्रपूरचे सर आले होते. त्यांनी आम्हाला फिजिक्सची माहिती दिली. सुजल सरांनी त्यांच्या जीवनाची, कांबळे सरांनी त्यांच्या कामाची. पण कोणाच्याही बोलण्यात कोणत्याही एका टॉपिकची माहिती आली नाही. सर्वांची माहिती वेगळीच होती. यातून आपल्याला एकच शिकायला मिळते, ते म्हणजे की सर्वांचे विचार वेगवेगळे असतात. मनपूर्वक धन्यवाद.